जुन्याचा सन्मान 100% ठेवला जाईल आणि नवीनांचा या ठिकाणी मानही ठेवला जाईल. भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या नगरपालिका 100% कमळ चिन्हावरच लढवले जातील. मोहोळच्या नगरपालिका संदर्भात आमची बैठक झाली, त्यामध्ये जो मालकाने सांगितलं की जुन्या नव्याचा संगम 100% होईल, जुन्यांना मान दिला जाईल, न्याय दिला जाईल. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणारच. जसं तुम्ही आता ते कार्यकर्त्यांचं बोला की मीही त्याच जुन्या कार्यकर्ता एक कार्यकर्ता आहे, मला त्या कार्यकर्त्यांच्या वेदना माहीत आहेत. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या सगळ्यांशी या विषयावर चर्चा केलेली आहे, वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. जुन्याचा सन्मान 100% ठेवला जाईल आणि नवीनांचा या ठिकाणी मानही ठेवला जाईल. प्रवेश होत राहतील, परंतु जुन्यांना डावललं जाणार नाही, एवढी खात्रीने बातमी तुम्हाला देतो.
जिल्ह्यामध्ये झेडपीला वगैरे पक्षाच्या चिन्हावर उमेदवार देतील का?
भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळ्या नगरपालिका 100% कमळ चिन्हावरच लढवले जातील, हे भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्हाला खात्रीने सांगतो.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी म्हटलं होतं की महायुती करूनच आम्ही झेडपी पंचायत समितीला सामोरे जाणार आहोत, त्याकडे कसं बघता?
ज्या ज्या ठिकाणी त्यांची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांचा विचार करू, परंतु आम्ही पहिला प्रायोरिटी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला देणार आहोत. जिथे जिथे तशी परिस्थिती निर्माण होईल त्या ठिकाणी आम्ही तसा विचार करू.
साहेब, तुम्ही काँग्रेस मुक्त भारत आपला जिल्हा म्हणताय, मग तुम्ही असं पक्ष प्रवेश घेऊन करणार की अन्य कुठल्या मार्गाने अजून तुम्ही काँग्रेस मुक्त करणार?
पक्षप्रवेशही करावे लागतील, वेगवेगळे प्रयोग करावे लागतील. आता तुम्हाला माहिती असेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये माझ्या भागात एक शहरमध्येची जागा कायम काँग्रेसच्या हातात होती, ते आपण पक्षप्रवेश घेऊन ती जागा ताब्यात घेतलेली आहे. पण त्याचा पक्षप्रवेशही कारण असते, तरुणांचंही कारण असते आणि भारतीय जनता पार्टीचे विचारही असतात. असं नाही की पक्षप्रवेश केला म्हणजे कुणावरती जुन्यावर अन्याय करतो असं होणार नाही. पक्षप्रवेश हे चालूच राहणारी निरंतर प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया फक्त आपल्या जिल्ह्यात होती का तर नाही, महाराष्ट्रात होती आहे, भारतभर होती आहे आणि आपण ती प्रक्रिया थांबवणार नाही.
अशानं वाटतंय तुम्हाला काँग्रेस मुक्त होईल अथवा इतर पक्ष मुक्त होईल? कारण त्यांची दुसरी फळी तयारच असते ना, उलट गेले म्हणून ते समाधान राहतात, त्याबद्दल काय तुमचं?
1982चा जर विचार केला तर 2 खासदार होते. 2014ला सलग 3 वेळा या भारताची सत्ता आली आहे. आज मोदी साहेब इंदिरा गांधींचं रेकॉर्ड त्यांनी तोडलंय, भविष्यात आम्हाला जवाहरलाल नेहरूंचं रेकॉर्ड तोडायचं आहे. तुम्ही असं म्हणू नका, या सगळ्या गोष्टी काँग्रेसमुक्त भारताच्या दिशेनंच आहेत.
साहेब, जुने कार्यकर्ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुकी अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून तयारी करत आहेत. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इतर पक्षातील नेते आहेत ते आता प्रवेश करत आहेत, तर मग जे मूळ पदाधिकारी आहेत किंवा पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना कसा न्याय द्यावा?
येणाऱ्या नवीन जे काय पक्षप्रवेश आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झालेली असते, त्यांच्याही समोर विषय असतोय.
विशेषतः जुन्या लोकांना.
आज स्वतः मालक या मोहोळच्या नगरपालिका संदर्भात आमची बैठक झाली, त्यामध्ये जो मालकाने सांगितलं की जुन्या नव्याचा संगम 100% होईल, जुन्यांना मान दिला जाईल, न्याय दिला जाईल.
साहेब, जुने कार्यकर्ते आहेत, ज्यांनी पक्षासाठी अविरतपणे काम केले, लाठ्या काठ्या झेलल्या, प्रसंगी रात्री बेरात्री त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची अपेक्षा अशी आहे की आम्हाला न्याय मिळावा. या सत्तेचा जे काळ आला, सुवर्ण काळ, या काळात आम्हाला डावललं जाऊ नये अशी त्यांची भूमिका आहे किंवा अशी त्यांची चर्चा आहे या कार्यकर्ते.
तुमच्या विचाराशी मी सहमत आहे. हेच विचार मी वरिष्ठांच्या पुढे मांडलेले आहेत आणि त्याला त्यांनी दुजोरा दिलेला आहे.
मंगळवेढा नगर परिषदेविषयी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मंगळवेढा तालुका असेल किंवा नगर परिषद असेल, खूप मोठ्या चर्चा आहेत की सुप्रिया जगताप आणि तेजस्विनी कदम या दोन्हीमध्ये खूप मोठी रेस लागलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप चर्चा आहे. एक जिल्हाध्यक्ष म्हणून हा तिढा तुम्ही कसा सोडवणार आहात?
आजपर्यंत मंगळवेढा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती 2 वेळा नगराध्यक्ष उमेदवार आम्ही उभा केला होता. गेल्या वेळेचा उमेदवार सांगतो, 1200 मतांना आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. त्यामध्ये आमच्या अंतर्गत काही रचना चुकत होती. त्यावेळेला आमदार समाधान आवताडे हे भारतीय जनता पार्टीत नव्हते. आज भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत आणि या ठिकाणी आमची भारतीय जनता पार्टी ताकद 100% वाढलेली आहे. भारतीय जनता पार्टी मंगळवेढा म्हणून लोकसभा, विधानसभा या सर्व निवडणुकीमध्ये कायम 4 ते 5 हजार आम्ही भारतीय जनता पार्टी लीड आहोत आणि या वेळेलाही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणारच, मी खात्रीने सांगतो.
अजित जगताप हे नाव खूप मोठं आहे त्या परिसरामध्ये. तो जो विषय आहे तो कशा पद्धतीने आपण हाताळणार?
अजित जगताप हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कमळ चिन्हावरतीच होणार ही खात्रीने सांगतो.